व्हायरल व्हिडिओ प्रकरणानंतर मनोहर सपाटे प्रथमच मीडिया समोर आमदार देवेंद्र थेट अलीकडेच गाजलेल्या व्हिडिओ प्रथमच मनोहर सपाटे यांनी हजेरी लावली पत्रकार संघात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी थेट आमदार देवेंद्र कोठेंवर हल्लाबोल केला या प्रकारावर मौन बाळगणारे मनोहर सपाटे यांनी आज स्पष्ट भूमिका मांडत कोटे यांच्या कार्यपद्धतीवर टीकास्त्र सोडले एका मोठ्या संघर्षानंतर तुमच्यासमोर तुमच्या समोर येत आहे मी आज जो काही पूर्वी इन्सिडेंट झाला त्याच्यावर भाष्य करणार नाही त्याच्यावर माझा एक शब्दही मी विचार करणार नाही परंतु या घटनेचा गैरफायदा घेण्याचा आणि आपल्या इच्छित उद्दिष्टात साध्य करण्याचा प्रयत्न शहर मतेचे आमदार देवेंद्र कोटे साहेब करताय आणि ही वस्तुस्थिती कशी सत्य आणि बरोबर आहे हे या पत्रकारापासून जनतेच्या न्यायालयात मी आपल्या समोर येतोय का करतायत असं करण्याची त्यांची गरज का बसते या सगळ्या प्रश्नाच्या उत्तराला मी आपल्यासमोर समोर जायला तयार आहे तेव्हा पहिला प्रश्न असा आहे छत्रपती शिवाजी शाळेच्या शिक्षण संपून हे स्थापन पासष्ट वर्षे झाले आणि पासष्ट वर्षे झाले मी आता सातवा अध्यक्ष आहे अध्यक्ष येत असतो आणि जात असतो संस्थेच्या निवडणुका गुप्त मतदान पद्धतीने होत असतो तेव्हा मी उद्या निवडणुकीत पराभूत झालो तर मी त्या संस्थेचा अध्यक्ष राहू शकत मग समजा माझ्या माझ्यावर काय दोष असतील किंवा माझ्यावर काय आरोप असतील माझ्यावर काय गुन्हे असतील किंवा माझ्याबद्दल काय का तक्रारी असतील त्यांच्या किंवा मला संपवाचं असेल त्यांना तर ते मला संपू शकतात पण मला समाजाला नाही समाजाची संस्था नाही संस्था समाजाची आहे मनोहर सपाटीची नाही मनोहर सपाटी आज आहे उद्या नाही जखम हरगटाला आणि इंजेक्शन पकडायला का तुम्ही करा ना माझ्यावर काय कारवाई करता येईल ते करा मी कुठे दोषी असेल मी कुठे सापडला असेल तुम्हाला तर निश्चित मला तर तुम्ही कारवाई करा लोकशाही आहे तुम्हाला अधिकार आहे योगेश पवार राय अधिकार आहे देवेंद्र कोटेसाहेबांना अधिकार आहे आणखीन कोणी असतील त्यांच्या बरोबर फारवर त्या सगळ्यांना अधिकार आहे जर मी जनहिताच्या विरोधात कुठे वाटलो असेल आणि जनहिांच्या विरोधात काही कृत्य केलं असेल तर मला चौकशी करा मला काय द्या काय अडचण पण समाजाची संस्था तुम्ही कसा जे लोकशाही पद्धतीने तिथं निवडणूक होता गुप्त पद्धतीने मतदान निवडणूक होत आहे आणि त्या संस्थेला तुम्ही टार्गेट का केलं तिथे प्रशासन नेमण्याची तुमची भूमिका काय तर तुमच्या पोटात लपलेला जो रोग आहे संभाजीराव रो शिंदे प्रशाला तिला गरदर लागली आहे आणि ती जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही माझी संस्था सांगतो मुळात संभाजीराव शिंदे पक्षाला शासनाचा तीन किलोमीटरचा नियम तोडून एका शाळेच्या जवळ दुसरी शाळा तीन किलोमीटरच्या येत नाही तर ती बेकायशीरित्या तुम्ही इथं ट्रान्सफर केली बेकायशी दुसरी केली शाळा इथं आणली आणि ती शाळा तुम्ही इथं चालवता आता त्या शाळेला घरघर लागल्या विद्यार्थ्याची स्पर्धा आहे शैक्षणिक स्पर्धा आहे आणि मग या स्पर्धेला सामोरं जात असताना तुम्ही कमी पडता आणि तुम्हाला कमी पडत असतात म्हणून माझी शिवाजी बंद पाडतात छत्रपती शिवाजी नावाची शाळा बंद पाडतात गेली पासष्ट दशमीच्या शाळेचा विद्यार्थी आहे आमचं समाजाचं अस्तित्व आहे गोजन आहे कोल्हापूर अशा शाळेला तुम्ही संपवण्याचा जो लाट घाटताना प्रचात आणि कुणाला नेमता तर अशासकीय मंडळ नेमताय कोण आहे नाव सांगितलं आश्चर्य वाटेल असलं समाजाचे समाजसेवक तरी नेमा यांनी शैक्षणिक क्षेत्रात काम करतायत आपण कुणाला नेमताय पूर्ण लोकांना नेमताय कशासाठी शाळा संपवत आहे माझी विनंती आहे आप आपल्याला आणि आमदार कोटेसाहेबांना विनंती आहे जर या संस्थेत काय भ्रष्टाचार असेल या संस्थेचं काय बेदेशीर काम असेल या संस्थेनं काय शासनाचा निधी लुटला असेल तर चौकशी करा विना चौकशी प्रशासन नेमायचं कायदा कायद्याचं अस्तित्व आहे का नाही मिला चौकशी मला नोटीस द्या संस्थेला नोटीस द्या किंवा तुम्ही हे बंद बेकायशन केलं ते बेकायशन केलं असं काही नोटीस द्या डायरेक्ट तुम्ही प्रशासक नेमण्याची कारवाई करतायत आणि मुख्यमंत्र्यांना गैरसमज करून देत आहेत माझ्याबद्दल काय त्यांच्याकडे का त्यांच्याकडे जे पुरावे असतील आरोप असतील माझ्याबद्दल काय गुन्हे असतील तर अनेक माझ्यावर गुन्हे दाखल केले ते योगेश पोहड पंचवीस गुन्हे एकाच गुन्हे पंचवीस गुन्हे माणसाचे चौकशी केली त्यांच्याकडे की एका माणसाला वकील आणि एवढे गुन्हे दाखल करण्याचं कारण काय ते देऊ शकले नाही तुमचं चौकशी करायची पण हा भाग सुगंधी आहे ह्या भागाशी मी बोलणार नाही तर पण प्रश्न असा आहे कि मराठा समाजसेवा मंडळ ही संस्था मनोहर सपाटीच्या बापाची नाही मनोहर सपाटीची ही संस्था नाही ही संस्था सामाजिक आहे चॅरिटेबल आहे तिला नियम आहे तिला घटना आहे कायदा आहे आणि घटनेप्रमाणे काम करत आहे वृत्तपदीने पाच वर्ष निवडणूक होत आहे कुठली लोकशाही कशा पद्धतीने तुम्ही करा लागले आणि कसा सूड घेताय माझा सोड घ्यायचा मला गोळी घाला मला गोळी घाला मी गेला तयार आहे पण तुम्ही हे कशासाठी करताय पाच हजार विद्यार्थी शिकतायत पाचशे कर्मचारी आहेत या सगळ्यांच्या पोटा पाय मारणार तुम्ही या सगळ्यांसाठी आम्ही जनतेच्या न्यायालयात माझी कोटे साहेबांना विनंती आहे साहेब राजकीय सुख आणि राजकीय स्पर्धा जरूर करा आम्ही तुमच्या निर्णय आम्ही मान्य करतो तुम्हाला जे करता येईल ते आमच्या विरोध करा राजकारणात आम्ही त्याच्याबद्दल बोलणार नाही पण तुमची संस्था जिवंत ठेवण्यासाठी आमच्या शिवाजीला मारू नका संभाजी शिंदे प्रचाराला जिवंत ठेवण्यासाठी शिवाजीला महाराज असाल तर हा मनोहर प्रत्येकाला मृत्यू आहे का नाही मग माझी अशी विनंती आहे त्यांना की आपण दिलेलं पत्र ताबडतोब परत घ्या एकत्र कारवाई करू नका जर तुमची काय तक्रार असेल संस्थेने काय डिकेशन केलं असेल तो काय एक... सरकारचं नुकसान केलं असेल तर तुम्ही निश्चितपणे तिथे चौकशी लावा चौकशी करा काय आमच्याकडे घोटाळा असेल काय असेल तर तुम्ही पण प्रशासक नाही म्हणा चार्टी कमिशनर असा की ऑथॉरिटी आहे चार्टी कमिशनरकडे रिपोर्ट जातो चार्टी कमिशनर चेंज रिपोर्ट जातो कमिशनर ते हजार आहेत जे त्यांच्याकडे तक्रार करतात ते सगळे चार्ट कमिशनरकडे हजार आहेत चॅरिटी दोष हे न्यायालय आहे त्यांनी निर्णय घेतला न्यायालयानं उद्या सपाटीला बाद करा बाद होतील सपाटी चॅरिटी कमिशनर जा ना सत्तेचा उपयोग करू नका तुमच्या आमदारकीचा दुरुपयोग करू नका अशी माझी त्यांना विनंती आहे या पुढे साहेब थांबले नाही तर आम्ही जल उभा करू दाक्षिणिक उपक्रम करू लोकशाही मार्गाने कारण आम्ही दरंगे साहेबांना भेटलो संघर्षा साहेबांना भेटलो त्यांनी सांगितलं लोकशाही मार्गाने त्यांच्या समोर तुम्ही आपला आवाज उठवा न्याय मागा आणि म्हणून आम्ही देवेंद्र कोटी साहेबांनी त्याचा न्याय मागतोय की लोकशाही मार्गाने आम्ही पोलिसांची परवानगी घेऊन त्यांच्या दारासमोर त्यांच्या ऑफिस समोर रोजच लाक्षणिक कुपोषण म्हणून उपोषण अशा प्रकारची योजना आमची तयार आहे आम्ही या पद्धतीनं आंदोलन करून कोटेसाहेबांना सामावेश हा दूर विनंती करतो माझी शिक्षा समाजाला देऊ नका मला शिक्षा द्यायला तुम्ही समर्थ आहात तेव्हाही द्या आणि तुमची शिक्षा घ्यायला मी समर्थ आहे तेव्हा अशा पद्धतीचा गैरफायदा करू नये याच्यासाठी ही पत्रकार परिषद आहे कायदा हातात घरून अशा पद्धतीने दूर माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे हा धुरून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आंदोलन चालू असं असताना मराठा समाजाचं एवढं मोठं आंदोलन चालू आहे उद्या संघर्ष युद्धात झालेले मुंबईला निघते आहेत सत्तर पासून आणि मु, मुंबईला लाखोच्या संख्येनं लोक चाललेत अशा वेळी तुम्ही अशा परिस्थितीत परत मराठीची एक संस्था नेम करता मराठीची ने संस्था संपवत आहे माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की अशा चुकीच्या लोकांचा ऐकून काही कारवाई करण्याची का भूमिका घेऊ नये अशी विनंती करतो आणि